हळदी कुंकू.
संसार बरकत दे, धंद्या पाण्यात व्याज दे बाय.
<laughs> तर लाईट नाही तरी पण बघा आपली पूजा किती चांगली दिसते आणि बिना लाईटीचा दिव्याचा प्रकाश किती भारी पडतोय. लाईटीची गरज सुद्धा नाहीये. तर आता बघा 3 वाजून गेला. तर आता एवढ्यात मी मंडईतनं आले बघा. मग अशी मंडईला गेलते. आज गुरुवार पण आहे. आज गुरुवार दिवशी मोठा बाजार भरतो आणि रविवारी एक भरतो बघा. तर मला फुलंही आणायची होती म्हणून मी गेलते फुलंही आणाय, थोडं सामान आणलं. आज आहे तिसरा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. मुकोटा बघितला पण नव्हता, संपलं होतं सगळं. मग ते कान, नाक, डोळे हे असतात ना, गेल्या वारीने मी आणलं होतं, सेम तसंच आणलं. 20 रुपयाला पॉकेट होतं बघा, ते आणलं. ते फक्त नारळाला चिटकवायचं, मग ते घेऊन आले. त्याला पण नारळाला मंगळसूत्र हे घातलं, छान दिसतं. नथी मी आणून ठेवलेले आहे, पण मी काय घालत नव्हते. म्हणलं आज चला थोडी चांगली करावं, काम पण उरकलंय म्हणून मी ते कान डोळे हे असतात ते पण आणले. म्हणजे त्याला काय म्हणतात, त्याला छाप म्हणतात. तर म्हणलं चला आता पूजा मांडून घ्यावा. दुर्गा खेळते आत्या संग आणि लाईट नाही त्याच्यामुळं काय नीट दिसना नाही बघा. घरामध्ये सगळं अंधार अंधारात दिसतंय. तर ते सगळं सामान आणलं. येता येता रस्त्याने आम्ही पानं गोळा केले आत्याने मी फळांचे. तर इथं मी आणल्यात फुलं बघा. दरबारीने 20 रुपयाचे आणते, शिल्लक राहतात. त्यांना म्हणलं 10 रुपयाची फुलं येतात का, तर त्या काकू म्हणल्या येतात. म्हणलं द्या 10ची फुलं. वेगवेगळ्या कलरचे 2-3 कलर आहेत त्याच्यामध्ये, छान दिसतात. तेवढी शोभा पण येते, शोभा असल्यासारखं तेवढी शोभा पण येते बघा. देवापुढं फुलं हे असल्या हार असल्या 20-10 रुपयाची फुलं आणली. आणि इथं आणल्यात बोरं आणि पेरू. 30 रुपयाचं पेरू आणलं तर दोनच आल्यात, एक छोटा एक मोठा. आणि पेरू इथं आणल्यात. लबरचं एक पाकिट आणलंय, राजूसाठी आणलंय 20 रुपयाचं, काहीच कमी जास्त करा ना. इथं पानं हे आणल्यात, सीताफळाचे पानं आहेत, पेरूचे आहेत, अजून चक्कूचं पण आहे बघा. इथं चक्कूचं आहे, हराळे आहे, आंब्याचं पान आहे. हे कशाचं कशाचं मला ओळखायचे आहे ना, तुम्ही सांगा कशाचं. सगळे पानच आहेत त्याच्यामुळे काय लवकर ध्यानात आहे ना. चला तांब्या हे धुवून घेते आता. आणि मी एक गाळण आणली होती माझ्याकडं, पण ती खराब व्हायला लागली, चहाच गाळायला येत नव्हता म्हणून स्टीलची आणली, मला आवडते असली. बाकीचं तर सगळं आवरून गेलते मी, सगळं पुसून हे करून किचन आवरून. आता थोडंसं अजून एकदा तिथलं पुसून घेते जागा. स्वस्तिक काढून घेतलं आणि आता बघा कळश मांडायचा, त्याच्यामध्ये सगळं सामान टाकून घेतलं. तांब्यामध्ये बघा नाणं टाकून घेतलं, अक्षदा, हळदी कुंकू आणि एक फुल टाकलंय. तर पहिल्यांदा हळदी कुंकूपासून सुरुवात केली आणि सुपारी पण टाकली आहे. लाईट नाही त्याच्यामुळे काय नीट दिसेना झालंय बघा. तर आता आपल्याला ठेवायचा आहे आंब्याचा ढगळा.
कळश ठेवून घ्यायच्या आधी म्हणलं हे सगळं नारळाला बघा लावून घ्यावं. हे नथ आहे, परत हे छाप आणलेला पण आहे. तर मी आधी नारळ ठेवणार होते आणि मग लावून घेणार होते. तर मला आत्या म्हणल्या आधी लावून घे आणि मग सगळं करून झाल्यावरती कळश ठेवून घे. तर पहिल्यांदा ही लावून घेते बघा. नथ पण आहे आणलेली, गेल्या गुरुवारी आणली होती. आणि हे नवीन मंगळसूत्र आणलं होतं गळ्यातलं, दाखवलं होतं मी तुम्हाला. असं मस्त असं असं आहे बघा. तर मगाशी तुम्हाला दाखवलं होतं बघा, कळश मांडायचं होतं, त्याचं सगळं सामान घेतलेलं. परत काय व्हिडिओच घेतला नाही, कारण मुलाला लय वैताग दिलेला, सगळेजण आले घरात, त्याच्यामुळं काय सुधरून द्यायना. मग आता म्हणलं सरसकट इकडं व्हिडिओ घ्यावा. तर मी पण हळदी कुंकू वाहिलं, पूजा मांडली आणि आत्यांना म्हणलं पाया पडा आता. आत्या इकडनंच पडत होत्या, म्हणलं या इकडं हळदी कुंकू.
माझ्या लेकराचा संसार बरकत देते, धंद्या पाण्यात व्याज दे बाय.
<laughs>
आनंदी सुख समाधान राहा घरादारात. माझ्या बाळांना सुखी ठेव, आनंदी ठेव.
तर आता चला तुम्हाला दाखवते पूजा मांडलेली कशी मांडली. आणि मग अशी मी रांगोळी पण काढली, पण मी काय दाखवली नाही. म्हणलं आता सरसकट एकदा सगळं दाखव. आता कहाणी पण वाचून घ्यायची. इकडं देवाला पण दिवा लावलाय. तर लाईट नाही तरी पण बघा आपली पूजा किती चांगली दिसते आणि कसा असा उजेड पडतोय बघा. बिना लाईटीचा दिव्याचा प्रकाश किती भारी पडतोय. लाईटीची गरज सुद्धा नाहीये. मग अशी दिवा नव्हता लावला तर बघा कसं दिसत होतं. रांगोळी काढली होती त्या टायमाला. तर इथं बघा महालक्ष्मीचा फोटो आहे महालक्ष्मीचा, आणि त्याला हार पण घालून घेतलाय. आत्यांना मी हार करायला लावलं होतं, तोपर्यंत मी इकडं सगळं केलं. इथं सगळं छाप लावून घेतलाय, म्हणजे नाक, डोळं, कानातलं आत्याने लय भारी चिटकवलंय बघा. ते चिटकतच नव्हतं काही ह्यातलं एक सुद्धा, पण तरी पण चिटकवलं आत्यांनी. वेळ गेला बरंच त्याला. आणि नथ पण त्याचा दांडा एकदम लिचपीचा आहे, असं कसं तरीच आहे ते बसाना, तरी आत्याने तसंच बसवलं. हे सगळं आत्यांनी मला करून दिलं, गळ्यातलं हे सगळं बसवून दिलं. काय केलं मोबाईल आजीचा पडत सारखं धक्का लावलं ना मग ते पडतंय.
नाही परत.
तर इकडं ठेवल्यात फळं, केळी ठेवल्यात आणि पेरू बोरं ठेवल्यात, त्याच्या पण फुलं ठेवल्यात. फुलं शिल्लक आहेत आणि एवढं सजून सदा फुलं अजून शिल्लकच आहेत बघा. 10 रुपयाची आणली होती. इथं विडा ठेवलाय आणि इथं फळांची पानं, 5 फळांची फुलं पण ठेवून घेतल्यात. फुलं ठेवल्या अजून छान दिसतं, एकदम भारी वाटतं. इथं वात लावली
इथं काय तर मांडायची बरणी बिरणी, त्याच्या बरणीवर वात मांडायची.
हाय की भरणे भर, सगळ्या भरण्याच आहेत. तर उदबत्ती
घे एखादी बरणी मोठ त्याच्या मांडू, म्हणजे उंच होती नाही. असे माझ्या बाळाला तंदुरुस्त बरकत लागू दे.
तर भरणे घ्यायला गेले, मग माझ्या ध्यानात आलं धनं ठेवायचं राहिलं. धनं पण ठेवतात ना, हेच भरणे घेत होते. मग ह्याच्यामध्ये धनं दिसलं, मग आता धनं पण ठेवून घेतलं.
तर आजची पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर लाईट पण नाही सकाळपासून.
आली का बरोबर मांडायला म्हणजे कमेंट करून नक्की सांगा.
<laughs>
आज मी पूजा प्रियंकाला मदत केली बरं का पूजा मांडायला. हार केला, डोळं लावल्यात, नथ बसवली या, डोळं बसवल्यात, कानातलं फुलं झोपं बसवल्यात.
हा, दोघींनी पण केले. <laughs>
कसं वाटतंय तुम्हाला सांगा कमेंट करून नक्की.
गेल्या गुरुवारीच मला हे सगळं करायचं होतं, पण दरबारीनं उशीरच होतं बघा, काय ना काय काम निघतं. मग आज आत्याला बोलवून घेतलंय मी, मला मदत करायला बोलवून आणलं.
खरं साडी पाहिजे होती. हं? खरं तर साडी पाहिजे होती देवीला, पण उरशाला कशी साडी नेसावं म्हणून साडी घेतली नाही.
हा हा, भेटलं नाही ना तिथं मगाशी त्या भाभी म्हणल्या नाही सगळं संपलंय.
मग साडी असल्यावर लय भारी वाटतं.
भारी वाटतं. त्या भाभी म्हणल्या होत्या मुखवटा पहिल्याच गुरुवारी संपलं आणि दुसऱ्या गुरुवारी एक दोन होतं बघा, आणि ते पण लगेच संपून गेलं. आणि आता भेटतात कुठं बारामतीमध्ये, तर इतक्या लांब जायला कोणीच नाही आता. तर आता पूजा तर मांडून झाली, कहाणी पण लगेच वाचून घ्यावा म्हणलं. तर आत्या पण तिथं बसल्यात. अजून कहाणी परत वाचायला उशीर व्हायचा, परत स्वयंपाक आणि ते. आता 5 वाजून गेल्या, तर बराच वेळ गेला आत्या पूजा मांडा आहे ना हो? बराच वेळ गेला, एक तास होऊन गेला, लय वेळ झाला.
एक तासभर झालं की.
लाईट काय नाही बघा. कहाणी वाचून घेते पहिल्यांदा. आणि इकडं बघा मगाशी तर किचन कट्टा कसा होता आणि आता कसा झालाय. जे ते सगळं आपापलं घेतंय, काय पाहिजे ते सगळं जाग्याला ठेवून जातंय. चहा केलता आप्पांनी. आपा म्हणलं पोरे चहा कर. आता म्हणलं थांबा एवढी पूजा करू द्या, मध्येच नका उठवायला लाव. आप्पांनी हातानेच केला, चोराच केला,
एकलेच केलं आणि एकल्यानेच पिऊन घेतलं.
एकटंच पिऊन गेला. राधूला दिला की तेवढा. आपणला म्हणलं का हो आम्हाला नाही वे, नाही दिला आत्याला नाही, मला पण नाही, स्वतः पुरतच पिऊन करून पिला. तर
बरं घे काय वाचून.
कहाणी पण वाचून झाली, आरती पण करून झाली. आपा पण आलते, पण आरती झाल्या सगळे आले. परत तोपर्यंत सगळे इकडं तिकडंच फिरत होते, मुलं पण बाहेर होते. निम्मी आरती केली, ओम आला, आत्या आरती घेत होत्या, परत ओमने आरती केली. आणि गणपतीची आरती करताना लाईट आली, थोडीच राहिली होती, संपत आली ती आरती पण. पहिल्यांदा महालक्ष्मीची केली, मग परत बघा लाईट आली थोड्या वेळानं. तर बरं झाला दिवसमाच्या टायमाला लाईट आली, सकाळपासून नव्हती. आणि बघा दुर्गा कशी रडते. आम्ही चहाही केला आणि चहा पिऊन आपण आत्या वरच्या घरी गेला, बाजार आणायचा, वरावर फोन येत होतं. आणि स्वयंपाक करायचा बघा आता. आणि गौरीताईंचा मगाशीच फोन आला, लाईट आली की फोन आला. माझ्यात बॅलन्स नाही, लय दिवस झालं व्हॉट्सअप ह्याच्यावर चालू असते वायफायवर. गप ना काय सारखी मोबाईल मोबाईलच करते, हातात दिसला की दिवसभर दिसला नाही, बरं मागितलं नाही ग. त्यांनी हळदी कुंकाला बोलवलंय, मागच्या गुरुवारी बोलवलं होतं, जाणं झालं नाही, आता पण बोलवलंय. तर जावं तर लागन आता, स्वयंपाक आल्यानंतर करावं लागेल. आणि स्वामी समर्थांना पण जायचंय पाया पडाय गुरुवारी आज. आणि ह्यांना पण फोन केलता, सकाळपासून फोन नाही काय नाही. मग अशी फोन केलता, दुसऱ्या गावाला गेले ते, आता परत दुसरीकडे गेलात. आता भेगवनला गेलात, यायला 8 वाजता म्हणलं. त्यांना म्हणलं पाया पडा की पूजा हे दाखवली मांडलेली, तर असं मान खाली करतात, म्हणतात धडकलं काय, थांबलो थांबलो, धडकलं नाही थांबलो. त्यांच्याबरोबर पण होते बघा मित्र हे होते, लागले हसायला. काय करावं आता ह्यांना सांगा. तर सगळं सामान हे धुवून घेतलं होतं मी पूजा करताना, पानं हे आणि नारळ पण धुवून घेतलं होतं, सगळं धुवून घेतलं होतं. काय होतंय, गुळाचा नैवेद्य ठेवला खोबऱ्याच्या हात. काय अशी करते या? हिचा कपडे घातले, हातपाय धुवून सगळ्या मातीत खेळत दुर्गा माता. चला मी येते हळदी कुंकू हे करून तिकडनं आणि आल्यावर स्वयंपाक करते. ह्यांनी येते तोपर्यंत आता देवाला झाला तर लय उशीर होणार आहे. राधून आप्पांनी वरच्या घरी नेलात. ओम खेळता खेळता गेला गवतात तिकडं, आल्या सगळ्या अंगाला गांधी.